जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो HL मोटर्सवर. मित्रांनो, त्यांचा पत्ता तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला दिसला असेल, त्याचबरोबर तुम्ही सर्व जो तो त्यांचा स्टॉक पाहिला असेल. एक नंबर गाड्या मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहेत. तर बाकी सर्व गाड्यांवर मित्रांनो डिस्काउंट ते देणार आहेत तुम्हाला. जवळपास 20,000 रुपये डिस्काउंट आपण प्रत्येक गाडीवर ठेवलेला आहे. आणि जेव्हा तुम्ही इथं व्यवहार करण्यासाठी याल, समोरासमोर ऑन टेबल पैसे पण जे ते निगोशिएबल राहतील. बाकी मित्रांनो सर्व गाड्यांचे पेपर तिथे क्लिअर राहतील. पहिली गाडी पाहू शकता, मोरपंखी कलरमधून इंट्रा V30 model असणार आहे. MH 48चं पासिंग आहे. गाडीची कंडिशन पाहू शकता तुम्ही, एक नंबर अशी कंडिशन आहे. बॉडी जर पाहिली तर अशी ओपन राहील आणि तुम्ही बघू शकता हाईट मस्त अशी उंच अशी जी ते बॉडी बनवलेली, टायर कंडिशन पण चांगली आहे. बाकी तुम्ही आतून कंडिशन वगैरे पाहू शकता. कॅबिन एक नंबर कॅबिन आहे मित्रांनो गाडीचं. बाकी मित्रांनो गाडीची डिटेल सांगायची झाली आता इंट्राची V30 model राहील, डिझेल गाडी आहे, 2022चं मॉडेल आहे मित्रांनो. किंमत जर पाहिली तर 6,40,000 रुपये कोट करतोय आपण, पण आपल्या प्रेक्षकांसाठी 20,000 रुपये डिस्काउंट देऊन गाडी 6,20,000 रुपयाला असेल. आणि जेव्हा तुम्ही गाडी फायनल करण्यासाठी याल, समोरासमोर व्यवहाराला बसाल, त्यावेळेस पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. गाडीचे सर्व पेपर तुम्हाला फ्रेश भेटतील, सर्व पेपर क्लिअर आहे, कंडिशन एक नंबर आहे. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर HL मोटर्सला भेट द्या. फक्त मित्रांनो 40,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही ही गाडी इंट्रा V30ची ती घरी घेऊन जाऊ शकता. बाकी लोनसाठी काय काय प्रोसेस असते, काय डॉक्युमेंट लागतात, तुम्ही त्यांना जिथे फोन करून विचारू शकता. अजून मित्रांनो आपल्याकडे इंट्रा आहे, इंट्रा V30. आता काही जणांना तो कलर नको, त्यांना वाटत असेल की आम्हाला मोरपंखी कलर नको, आम्हाला पांढरा कलर पाहिजे. पांढरा कसा युनिव्हर्सल कलर आहे, म्हणजे सगळीकडे जास्त करून पांढरा कलर जो तो फेमस आहे गाड्यांमध्ये, त्यामुळे लोक जे ते पांढरा कलर शोधत असतात. तर आपल्याकडे पांढऱ्या कलरमध्ये पण V30 आहे, कंडिशन एक नंबर आहे हिची पण. MH 15च पासिंग राहील, नाशिकची गाडी. कंडिशन पाहू शकता, पाळणा वगैरे बॉडी एक नंबर अशी बनवलेली आहे मित्रांनो गाडीची. बाकी मित्रांनो मी हिचं कॅबिन वगैरे काही दाखवत नाही, कारण आपण जी आता V30 पाहिली सेम तसंच कॅबिन मित्रांनो या गाडीमध्ये पण येतं V30मध्ये. तर हिची डिटेल सांगतो मी तुम्हाला. ही सुद्धा 2022ची गाडी राहील. हिची किंमत आपण 6,60,000 रुपये डिमांड करतोय. 20,000 रुपये डिस्काउंट करून 6,40,000 मध्ये द्यायची गाडी. 640 मध्ये पण ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील, सर्व पेपर क्लिअर राहतील गाडीचे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर HL मोटर्सला भेट द्या. आणि फक्त मित्रांनो 40,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही ही गाडी जी ते खरेदी करू शकता. आता आपण V10 बघू. V10 पाहू शकता, इंट्रा V10 MH 13चं passing राहील, 13 सोलापूरची गाडी, कंडिशन एक नंबर बघून घ्या, पाळणा बॉडी एक नंबर अशी मित्रांनो, मस्त बनवलेली बॉडी. आता तुम्ही म्हणताल आम्हाला V10चं कॅबिन नाही दाखवलं, V30चं दाखवलं. काही नाही मित्रांनो, V30, V10, V20, V50 सगळ्या गाड्यांचं कॅबिन सेमच असते. टाटाने काय केलं काय माहिती मित्रांनो, इंट्रा जे लाईनअप आहे सर्व लाईनअपमध्ये एकच सेम टू सेम त्यांनी आज जे ते कॅबिन दिलेलं आहे गाडीला. बाकी चला मी डिटेल काय ती सांगतो.
टाटाची इंट्रा राहील मित्रांनो, V10 model, condition एक नंबर आहे मित्रांनो, एकदम नवीन गाडी आहे, स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्ही जेव्हा इथं गाडी पाहण्यासाठी याल ना, तुम्हाला असं वाटेल की गाडी एक नंबर कंडिशन, सगळ्यात भारी V10 आपल्याकडे जेवढे इंट्रा आहेत ना V10मध्ये सगळ्यात एक नंबर कंडिशनमध्ये, मिंट कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो ही. तर हिची कंडिशन एक नंबर आहे. MH 11, MH 13चं पासिंग आहे मित्रांनो, सॉरी मी MH 11 म्हटलं, MH 13चं पासिंग आहे सोलापूरचं. कंडिशन एक नंबर आहे, बॉडी वगैरे मी कॅबिन पण दाखवले तुम्हाला. बाकी डिटेल सांगायची झाली तर 2021चं मॉडेल आहे, 4,80,000 रुपये डिमांड करतोय आम्ही, ज्यामध्ये 20,000 रुपये डिस्काउंट देऊन 4,60,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. त्यात पण तुम्हाला निगोशिएबल करून देऊ मित्रांनो किंमत. पेपर सर्व गाडीचे क्लिअर राहतील आणि हिला पण मित्रांनो 40,000 रुपये कमीत कमी डाऊन पेमेंट तुम्ही करून गाडीची ते घरी घेऊन जाऊ शकता. बघून घ्या आता ही पण V10 आहे. ज्यांचं बजेट कमी आहे, ज्यांना ही 4,80,000 वाली नाही, आम्हाला ज्यांना ही 4,60,000 वाली नाही, त्याच्यापेक्षा कमी बजेटवाली गाडी दाखवा. तर बघा आपल्याकडे अजून एक V10 आहे, MH 11चं पासिंग आहे, सातारची गाडी आहे, कंडिशन एक नंबर आहे. हिच्यावर स्पेशल डिस्काउंट ठेवलेलं आहे मित्रांनो. पाळणा बॉडी वगैरे एक नंबर आहे हिची पण. कॅबिन पण कसं आहे सगळ्या गाड्यांचं सेम आहे मित्रांनो, त्यामुळे मी काय दाखवत नाही. फक्त थोडाफार फरक म्हणजे याच्यामध्ये एक टेप आहे, साऊंड आहे खाली, हा तुम्हाला जो तो फरक दिसेल. बाकी चला मी तुम्हाला हिचे पैसे काय ते सांगतो, हिची डिटेल सांगतो. बाकी चला मित्रांनो हिची डिटेल सांगतो. इंट्रा V10 model आहे, MH 11चं पासिंग राहील, सातारची गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये डिझेल गाडी असणार आहे. 2020चं मॉडेल आहे मित्रांनो, 4,50,000 रुपये डिमांड करतोय, ज्यामध्ये 20,000 रुपये डिस्काउंट देऊन तुम्हाला 4,30,000 रुपये फायनल किंमत होईल. आणि 4,30,000 रुपयेमध्ये पण व्यवहाराला जेव्हा आपण बसू तेव्हा पण किंमत निगोशिएबल राहील, म्हणजे त्याच्यामध्ये पण 4,30,000 रुपयामध्ये पण कमी होतील पैसे. पेपर सर्व क्लिअर राहतील गाडीचे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही HL मोटर्सला भेट द्या मित्रांनो. पुढची इंट्रा पाहू शकता, इंट्रा V10 असणार आहे, हिची पण कंडिशन एक नंबर आहे. MH 14चं पासिंग राहील, MH 14 Pimpri चिंचवडची गाडी आहे, कंडिशन पाहून घ्या, एक नंबर आहे. आणि लाकडी बॉडीमध्ये जी ते असणार आहे, हां बघू शकता ही लाकडी आहे मित्रांनो. बाकी बघू शकता ग्राफिक्स रेडियम काय म्हणतात त्याला, एक नंबर झालेलं आहे. कॅबिनची कंडिशन बी एक नंबर आहे गाडीची, ब्लॅक थीममध्ये. चला मी तुम्हाला हिची डिटेल काय सांगतो. 2021चं मॉडेल राहणार आहे मित्रांनो. किंमत 4,80,000 रुपये लावलेली, 20,000 रुपये डिस्काउंट देऊन 4,60,000 रुपयेमध्ये गाडी द्यायची आहे. 4,60,000 रुपयेमध्ये पण तुम्हाला ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. तुम्ही एकदा इथं या मित्रांनो. व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी त्यांचा पत्ता सांगितलेला आहे तुम्हाला. खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण गुगल मॅपची लिंक टाकलेली, त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट तुमचं गुगल मॅप चालू होईल आणि तुम्हाला इथं जे ते गुगल मॅप आणून सोडेल यांच्याकडे HL मोटर्सवर. तर कसं आहे, तुम्ही पुण्यात राहत असाल तर एकदम बेस्ट आहे मित्रांनो. जवळच्या जवळ एखादा दिवस काढा आणि इथं येऊन भेट द्या. तुम्ही इथं आला की नक्की कुठली ना कुठली गाडी तुम्ही नक्की जिथे फायनल करताल, कारण की भरपूर असा स्टॉक आहे मित्रांनो त्यांच्याकडे. मोठा ट्रक म्हणा, छोटा म्हणा, सर्व मोठ्या छोट्या सगळ्या कमर्शियल गाड्यांमध्ये डील करतात HL Motors. बाकी मित्रांनो हिची डिटेल्स सांगितलेली मी, 4,60,000 रुपये ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. 4,60,000 पण अजून पैसे तुटतील.
बाकी पेपर सर्व क्लिअर राहणार आहेत गाडीचे, पेपर सर्व क्लिअर राहतील. कंडिशन एक नंबर आहे. गाडी तुम्हाला आवडली असेल, HL मोटर्सचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. मित्रांनो, पुढची शेवटची गाडी बघून घ्या. टाटा योद्धा आहे, एक नंबर गाडी, पिकअपला टक्कर आहे बघा एकदम. गाडी कंडिशन एक नंबर राहील. MH 10चं पासिंग राहील, बघून घ्या कंडिशन नंबर पण पाहू शकता. व्हाईट कलरमध्ये गाडी एक नंबर असणार आहे, बघून घ्या मागं. 1700 किलोचं जे ते पासिंग असतंय गाडीला, टायर बीर चांगल्या कंडिशनमध्ये. टाटाची योद्धा राहील. आतून कंडिशन पाहून घ्या, कॅबिन एक नंबर आहे. ड्रायव्हर को पॅसेंजर बसू शकतात आरामशीर. डॅशबोर्ड पाहून घ्या, मस्त आहे गाडी. सीट बिट सीट बेल्ट एक नंबर आहे. काचा बी ब्लॅक केलेले आहेत, फुल फिल्मिंग. डोर एकदम हेवी मित्रांनो गाडीचं. शेवटी टाटाचं लोखंड आहे. चला मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. टाटाची योद्धा आहे मित्रांनो, कमर्शियल गाडी, एक नंबर कंडिशनमध्ये. तुम्हाला कंडिशन दाखवली बाहेरून पण आतून पण. 1700 किलोचं पासिंग असते गाडीला, MH 10चं पासिंग राहील. पेपर सगळे क्लिअर राहतील गाडीचे. मॉडेल जर पाहिलं तर 2022चं मॉडेल आहे, जानेवारी महिन्यातलं. पैसे आम्ही 6 लाख रुपये डिमांड करतोय. नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे आपली परंपरा, 20,000 रुपये डिस्काउंट देऊन 5,80,000 रुपयेमध्ये गाडी द्यायची. तुम्ही गाडी इथं पाहण्यासाठी आला, चालून बिलून बघा, एक नंबर गाडी कशी आहे काय आहे, डिझेल गाडी असणार आहे. आणि व्यवहार तुम्हाला जर फायनल झाली की तुम्हाला ही गाडी घ्यायची, व्यवहाराला तुम्ही बसले की 5,80,000 रुपयेमध्ये पण आम्ही तुम्हाला डिस्काउंट देणार. तुम्ही अजून कमी करू शकता पैसे, त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय आम्हाला डिस्काउंट द्या वगैरे वगैरे असं बोलून तुम्ही अजून पैसे कमी करू शकता. तुमची फायनल ऑफर काय ती त्यांना सांगा मित्रांनो, आणि आपण जो तो व्यवहार करू गाडीचा. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. पेपर सगळे क्लिअर राहतील. आणि हिला पण मित्रांनो आपण इंट्राप्रमाणे 40,000 रुपये जे तो डाऊन पेमेंट ठेवलेलं आहे गाडीला. 40,000 रुपये ती हिच्यावर पण डाऊन पेमेंट करून तुम्ही ही गाडी घेऊन जाऊ शकता. तुमचं सिबिल वगैरे चांगला असेल, बँक स्टेटमेंट चांगला असेल तुमचं, त्याचबरोबर मित्रांनो तुमचे TR licence असेल, स्वतःचं घर वगैरे असेल किंवा वडिलांच्या नावाने किंवा भावाच्या कुणाच्याही नावाने असलं तरी चालेल, तसं काही नाही. गावाकडे जरी असलं तरी काही प्रॉब्लेम नाही. असं नाही की पुण्यामध्ये तुमचं स्वतःचं घर पाहिजे, गावाकडे जरी असलं ते वडिलांच्या नावावर असेल, भावाच्या नावावर असेल तरी चालेल मित्रांनो. तुमच्या नावाने TR licence वगैरे असेल, प्रोफाईल मजबूत असेल, फक्त 40,000 रुपये घेऊन येणे खिशात. आणि लोनसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात त्यांना फोन करून विचारा तुम्ही. लोनसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात ते जे सांगितलं ते डॉक्युमेंट तुम्ही द्या. एक आठवडा थांबा मित्रांनो, फायनान्सकडे ते डॉक्युमेंट जातात, क्रॉस चेक होतात, तुमच्या नावाने किती लोन होईल काय होईल, ते जे म्हणजे तुमचं प्रोफाईल पाहिलं जातं, सिबिल वगैरे कसं आहे काय, आणि मग फायनल मित्रांनो तुमचं सिबिल बिबिल चांगला असेल, मी सांगितल्याप्रमाणे सिबिल ओके, बँक स्टेटमेंट चांगलं आहे, त्याचबरोबर मित्रांनो तुमचं TR licence आहे, स्वतःचं घर वगैरे आहे, गावाकडे किंवा सिटीमध्ये पुण्यामध्ये कुठेही असेल तरी चालेल. असं सगळे तुमचे क्रायटेरिया तुम्ही बसले की फक्त 40,000 रुपये डाऊन पेमेंट मग घेऊन यायचं आणि डायरेक्ट गाडी तुमचं लोन डिस्बर्स झालं की तुम्हाला डायरेक्ट डिलिव्हरी आम्ही देऊ. बाकी तुम्हाला एकदा शोरूमला या, आमच्या गाड्या वगैरे बघा, सर्व गाड्या आहेत मित्रांनो, चालून वगैरे दाखवू आम्ही तुम्हाला. तुम्हाला टेस्ट राईड वगैरे घ्यायची असेल देऊ. मस्त गाडी कंडिशनमध्ये, व्हिडिओ पाहून आलाय म्हणून सांगा. बाकी आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या गाड्या कव्हर केल्या सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत. लवकरात लवकर तुम्ही जे ते कॉन्टॅक्ट करून HL मोटर्सला या. आपण पुढचा व्हिडिओ पण बनवतोय. या व्हिडिओमध्ये मी शॉर्ट आणि सिम्पल ठेवलाय, 5-6 गाड्या फक्त कव्हर केलेल्या आहेत मेन मेन. बाकी पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्या गाड्या दाखवणार आहे तुम्हाला. बघा सर्व गाड्या आहेत आपल्याकडे, मोठा ट्रक वगैरे सगळ्या सगळ्या अवेलेबल आहेत, सगळ्या गाड्या दाखवू. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन आला चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.